हॅलो हाय नमस्कार, मी आहे काजल आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉगमध्ये काय स्पेशल होणार आहे तर ते तुम्ही नक्कीच बघाल. सब सेंटरला गेल्यावर सुंदर अशी रांगोळी मी काढली होती आणि त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली.
TB मुक्त भारत अभियान करायचं आहे आज, तर त्यासाठी मी सरांना विनंती करते का ह्या कार्यक्रमाची सुरुवात त्यांच्या शुभ हस्ते करावी. तर सर्वात पहिले सर आले तर त्यासाठी त्यांचं स्वागत मी फुल देऊन करते.
सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनाच्या वतीनं राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम जो काही 100 दिवसाचा उपक्रम राबवत आहे शासन, त्या अनुषंगाने आपल्या आयुष्यमान आरोग्य मंदिर चई या ठिकाणी सुद्धा या उपक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे, जेणेकरून क्षयरोग म्हणजेच ज्याला आपण TB म्हणतो, हा TB रोग अतिशय दुर्धर असा आजार आहे. मात्र जनमानसात त्याची अशी प्रतिमा आहे की TB कधी बराच होऊ शकत नाही म्हणून. मात्र योग्य उपचार आणि योग्य प्रतिबंध, योग्य काळजी घेतली तर TB सारखा आजार हा चांगल्या पद्धतीने बरा होऊ शकतो आणि त्याला शासनाने घेतलेला पुढाकार हा खूपच चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर आरोग्य मंदिर, आयुष्यमान आरोग्य मंदिर चईच्या वतीनं परिसरातील जे काही TBच्या संदर्भात जे काही रुग्ण आहेत, त्याचबरोबर TB होऊ नये म्हणून कोणत्या प्रकारचा प्रतिबंध केला पाहिजे यासाठी जनजागृती आहे जी या आरोग्य मंदिर, आयुष्यमान आरोग्य मंदिर चईच्या वतीने केली जाणार आहे. त्या उपक्रमामध्ये आमच्या रायगड जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चईचे विद्यार्थी सुद्धा सहभागी होतील आणि जेणेकरून TB बरा होण्यासाठी किंवा TB होऊ नये म्हणून कोणती काळजी घ्यावी या संदर्भात प्रचार आणि प्रसाराचं कार्य आमचे विद्यार्थी एक आरोग्यदूत म्हणून करतील अशी ग्वाही मी आमच्या शाळेच्या वतीने देतो. धन्यवाद. ज्याला खोकला झाला असेल त्याने. त्यानंतर लिहिलंय बघा हँड वॉश, म्हणजे नियमित हात स्वच्छ धुतले पाहिजेत. त्याच्यानंतर लिहिलंय BCG vaccine, म्हणजे जी BCG नावाची वॅक्सिन आहे त्रिगुणी. हेल्दी डाएट, हेल्दी डाएट म्हणजे चांगला आहार घेतला पाहिजे, TBची वेळोवेळी टेस्ट केली पाहिजे, चांगलं मेडिसिन घेतलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे avoid smoking and alcohol. Smoking म्हणजे विडी सिगारेट ओढणे आणि दारू पिणे या गोष्टी शक्यतो टाळल्या तर TB पूर्णतः बरा होऊ शकतो, म्हणून आपण ती काळजी घेतली पाहिजे.
फक्त त्याचं काय असतं, काय होतं, वजन पण कमी होतं आपलं, है ना. म्हणजे त्याचे लक्षणं काय आहे, संध्याकाळी ताप येणं, बरोबर. ताप आपल्याला सगळ्यांनाच येतो, सर्दी खोकला झाले तर ताप येतो, बरोबर. जंतू संसर्ग झाला तर ताप येतो. पण यामध्ये काय असतं की संध्याकाळच्या वेळेला ताप येतो, है ना. आणि त्यानंतर वजन कमी होतं, भूक पण कमी होते, जेवण जात नाही. काही काही लोक काय होतात, नाही नाही मला चव नाही लागत, मला इच्छा नाही होत खाण्याची, बरोबर. मग ह्या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं, यावरून आपल्याला लक्षात येतं का हे चिन्ह लक्षण आपल्याला दिसायला लागतात. वजन कमी झालेलं असतं, नंतर भूक कमी झालेली असते, ताप जास्त येत असतो आणि त्यामुळे खोकला पण जास्त प्रमाणात झालेला असतो. कफ माहिती आहे, कफ पडतो.
पाहिजे. घरात कोणाला पण 2 आठवड्यापेक्षा जास्त जर खोकला असेल तर प्रत्येकाने काय केलं पाहिजे? टीबीचा जर तपासणी करायला तर काय हरकत नाही ना. प्रत्येकालाच आपण मेडिसिन देतो का 6 महिने? नाही. जर निदान झालं, त्याला जर टीबी झालेला असला तरच आपण काय करतो, त्यांना औषध उपचार देतो आणि त्याद्वारे तो काय होतो मग सगळ्यांना सर्दी खोकला कायमच होत असतो, बरोबर? पण जंतू संसर्ग हा होतो आणि तो कशामुळे होतो तर आपण दूषित अन्न, परत हवेतून प्रसार होतो. आता काही लोक काय करतात, विडी, सिगारेट, तंबाखू ह्या गोष्टींचं काय करतात, सेवन करता आणि मग त्याच्यामुळे पण काय होऊ शकतं, आपलं जेवण वगैरे, आपला आहार कमी होतो. आहारामध्ये बदल करतात का, पालेभाज्या न खाणं है ना, मांस, अंडी, दूध ह्या गोष्टी आपल्या आहारामध्ये घेतल्या पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण व्यवस्थित घेतल्या नाही तर आपली रोगप्रतिकारशक्ती कमी होते आणि त्यामुळे काय होतो, टीबीचा जो मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलाय हा जो बॅसिल आहे तो आपल्या शरीरावर, आपल्या शरीरातल्या फुफ्फुसांवर त्याचा प्रादुर्भाव होतो आणि त्यामुळे त्याचा जंतू संसर्ग होऊन आपल्याला टीबी सारखा आजार होतो. मग टीबी सारखा आजार हा बरा होऊ शकत नाही का? पण तो बरा होतो. पण आपले लोक काय करतात, याबद्दल माहिती घेत नाही किंवा आपल्याला लवकर सांगत नाही. काय म्हणता, नाही नाही माझा नॉर्मल खोकला आहे, तपासणीला
तर अशा प्रकारे कार्यक्रमाची सुरुवात झाल्यानंतर आणि इनॉग्रेशन झाल्यानंतर काही पेशंट मी चेकअप केले आणि आपली रेग्युलर OPD देखील मी सुरू ठेवली. तर अशा प्रकारे TB मुक्त भारत 100 दिवसीय अभियानाला सुरुवात झाली आहे आणि इथून पुढे असेच नवनवीन व्हिडिओ मी अपलोड करत जाईल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की कराल. धन्यवाद.